तर हॅलो गाईज, आज आम्ही चाललो आहोत गणपती बघायला आणि ते पण आपण रिक्षामधून. तर रिक्षामध्ये आम्ही बसलो होतो. रिक्षा ड्रायव्हर होते आपल्या ओळखीच्याच फॅन फॉलोईंग निघाल्या, तर त्यांनी आम्हाला डेक्कनला सोडलं. मग डेक्कनपासून आम्ही चालत चालत पुढं गणपती बघत चाललो होतो. फुल एन्जॉय, पूर्ण नाकती फॅमिली आम्ही चाललो होतो. आजींना आता कसं चालवत नाही जास्त, त्यामुळं आजी नाही आली.
जाती धर्माची असो, आज 21व्या शतकाच्या उंबरठ्यावर आपण उभे आहोत, तरी आपल्या लेकी सुनांवर, आया बहिणींवर खेडोपाडीच काय तर शहरात सुद्धा अत्याचार होतात. तेव्हा आठवण होते ती शिवशाहीच्या शिरस्त्याची. आता शिवराय व जिजाऊ आपल्या प्रत्येकाच्या नसा नसात भिनले आहेच.
अगं पण घाबरतो तर किती.
खाऊ ना काहीतरी, काय खातोय ते. तर हे गाईज बघा, अशी गर्दी आहे प्रचंड. मस्त आम्ही आलोय आता. बघा, फुल गर्दी आहे. आणि मागं नका थांबू, इकडे बघा, इकडे बघा, इकडे या. चला चला चला, लवकर चला. फुल गर्दी आहे. गाईज बघा, आता आम्ही इथं आलेलो आहे सिटीमध्ये आतमध्ये. मस्त चालू आहे हे बघा, खूप छान असं सजावट आहे इथं खंडोबाचं. चला, आता इथून आपण दगडूशेठला जाऊया. चलो. चला चला. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हॅलो गाईज,
गणपती बघायला चला.
तर सगळ्यांना लागली होती भूक, तर चला म्हणलो आता आपण काहीतरी हलका नाश्ता करूया, काहीतरी खाऊया. आम्हाला वडापावची गाडी दिसली, तर पप्पा म्हणले चला वडापाव खाऊया.
मस्त वडापाव. गणपती फिराया बघायला आल्यावरती वडापाव खाण्यात जी मजा आहे ना, ती कशातच नाही. कसा आहे वडापाव? चांगला आहे का? कसा आहे?
मस्त आहे.
चांगला आहे का?
अर्ध्या तासाने काय एक घास, अर्ध्या तासाने एक एक घास का?
हा. अरे अरे, गरम आहे, हात लाव बरं. त्या नाही का गरम गरम खातो का?
बापांनी सगळं खाल्लं सगळं.
बरं.
आणि मग इकडं कशी खाते ही वन.
लय गरम आहे तर का?
वन.
नाही.
हा.
काय भजी खायची बटाट्याची तर काय बटाट्याची भजी नाही खाता येत.
हो.
आम्ही पण राहायचो किरंगुटला पहिलं.
हा का?
आता इकडं दौंडला आहे.
चला चला. थांब जरा, थांब. चला पाटा पाटा, चला, चल चल चल. हा?
सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मच्चिन्द्रियेण बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परं नारायणादि समर्पयामि. अच्युतं केशव राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम राम.
तर खूप गर्दी होती, तर आम्ही दगडूशेठचं दर्शन घेतलं आणि पुढे निघालो. तेवढ्यात आम्हाला आमची फॅन फॉलोईंग भेटली. बरीच गर्दी झाली फोटो काढण्यासाठी, सगळेजण फोटो काढत बसले होते सगळ्यांसोबत.
फॉलोइंगची गडबड. झाले इथं गर्दी यांच्या. बघा.
आपण तिकडून जाऊन यायचं बाई.
चलो आता.
आम्ही चाललो होतो, चाललो होतो, चालत चालत तर आम्हाला तेवढ्यात आमचे गाववाले भेटले. त्या गाववाल्यांसोबत आम्ही मग त्यांच्यासोबतच चालत चालत पुढं पुढं गेलो होतो. मग त्यांच्यासोबत आम्ही गणपती वगैरे बघितले. मग सगळे आम्ही सोबत पुढे पुढे गेलो.
बसा ना तुम्ही. बसा बसा.
घे घे तू.
व्हिडिओ हे व्हिडिओ बरोबर ना? बघितलं का तुमच्या रील्स?
आता खूप गर्दीतून आता आम्ही बाहेर निघालो आहोत. खूप खूप म्हणजे खूप गर्दी आहे खरंच. यावेळेस खूप म्हणजे खूप गर्दी होती. आम्ही आता बघा वैतागून शेवटी आता घरी निघालो आम्ही. दर्शनही केलं आम्ही बऱ्यापैकी सगळ्या देवांचं आणि आता घरी निघालो. हाती गणपती. चला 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 चला.